याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष भिसे आपल्यासोबत आहेत. संतोष, ही भेट झाल्याचे असं काही नाहीये, आम्ही काही शासकीय प्रशासकीय कामांसाठी भेटलो होतो असं जरी स्पष्टीकरण आता आष्टीकरांनी दिलं असलं तरी तिथल्या स्थानिक वर्तुळात काय चर्चा आहेत?
स्थानिक वर्तुळामध्ये चर्चावर काय नुकताच जो आहे हा फोटो व्हायरल झालेला आहे आणि संतोष बांगर यांच्याशी देखील संपर्क साधला. संतोष बांगर म्हणाले होते की आम्ही कामानिमित्त सर्वजण एकत्र आलो होतो आणि पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या निवासस्थानी बसलो होतो. असा चर्चावर म्हणजे कोणत्याही विषयावर चर्चा झाली नाही, फक्त कामानिमित्त आल्यामुळं आता आमचा हा फोटो व्हायरल होत आहे. राजकीय समीकरण वगैरे बदलणार काहीच नाही, काही चर्चा नाही, फक्त चहा पाणी झालं, दुसरा कोणताही विषय आमच्या बैठकीमध्ये झाला नाही. फक्त आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि ते त्यांनी सांगितलं आणि हा फोटो जे आहे नुकताच व्हायरल झालेला आहे, त्यामुळे हा वाटोच्या आता म्हणजे फोटोची आता चर्चा होत आहे, कारण एकमेकावर प्रत्यारोप करणारे सर्वजण एकत्र दिसत आहेत, त्यामुळे तर राजकीय समीकरण काय बदलतं ते काय अशी चर्चा होते इकडं. मात्र संतोष बांगर यांनी जे स्पष्ट सांगितलंय काही आमच्यामध्ये चर्चा झालेली नाहीये. नम्रता,
अगदी धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.